राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पाकने शेवटचा मौकाही गमावला, उपांत्य सामन्यात कांगारूंची भारताशी लढत. रायबरेलीत रेल्वेचा भयंकर अपघात, तीस ठार, एकशे पन्नास जखमी. पिण्याचे शुद्ध पाणी मिळाल्यास नागरिकांचे आरोग्य चांगले राहील, यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत, वर्षाताई भोसीकर. कंधारमध्ये एकच राष्ट्रीयकृत बँक ग्राहकांची गैरसोय. बिलोली तालुक्यात अंजनी गाव पंधरा दिवसापासून अंधारात, वीज पुरवठा चालू करा, नागरिकांची मागणी. मनोहर वसमते यांचा आत्मदहनाचा इशारा. आता बातमीपत्र विस्ताराने. विश्वचषकाच्या उपांत्य फेरीत भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार हे आता निश्चित झालं आहे. ऑकलँडमध्ये उपांत्यपूर्व लढतीत ऑस्ट्रेलियानं पाकिस्तानला सहा गडी राखत अक्षरशः धूळ चारली. या सामन्यात पाकिस्ताननं ऑस्ट्रेलियाला विजयासाठी दोनशे चौदा धावांचं माफक आव्हान समोर ठेवलं होतं. कांगारूंनी चौतीसव्या षटकातच हे आव्हान पार करीत आपला उपांत्य सामन्यातील प्रवेश निश्चित केला. ऑस्ट्रेलियाला स्टीव्हन स्मिथनं सर्वाधिक पासष्ट धावांची खेळी केली, तर शेन वॉटसननं नाबाद अर्धशतक ठोकलं. दरम्यान टॉस जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या पाकिस्तानला ऑस्ट्रेलियाचा जोश हेजलवूडनं चांगलाच दणका देत चार गडी बाद केले. त्यामुळेच या सामन्याला मानकरीही तोच ठरला. विश्वचषक मालिकेत पाकिस्तानला त्यांच्या लौकिकास साजेशी कामगिरी करता आली नव्हती. आता शेवटची संधीही गमावल्याने पाकिस्तानचे विश्वचषकातील आव्हान संपुष्टात आले आहे. आता सव्वीस मार्चला सिडनीत होणाऱ्या उपांत्य लढतीत भारताला ऑस्ट्रेलियाचा सामना करायचा आहे. उत्तर प्रदेशात आज सकाळी डेहराडून वाराणसी जनता एक्सप्रेस रुळावरून घसरून झालेल्या अपघातात तीस जणांचा मृत्यू झाल्याचं समजलंय, तर जवळपास एकशे पन्नास जण जखमी झाले आहेत. उत्तर प्रदेशातील रायबरेली नजीक हा अपघात घडला. जनता एक्सप्रेसचे तीन डबे रुळावरून खाली घसरले आहेत. यामध्ये जखमी झालेल्या लोकांचा आकडाही वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी आणि रेल्वेच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मदत करायला सुरुवात केली. रेल्वे डब्याच्या खाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढले जात आहे. या अपघाताचे नेमके कारण अद्यापपर्यंत समजू शकलेले नाही.
पिण्याचे शुद्ध पाणी मिळाल्यास नागरिकांचे आरोग्य चांगले राहील, यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. कंधार तालुक्यातील फुलवळ येथे दिनांक वीस मार्च रोजी राष्ट्रीय ग्राम पेयजल व स्वच्छता जागृती सप्ताह आणि मागास क्षेत्र अनुदान निधी अंतर्गत विकेंद्रित नियोजनांवर जिल्हा परिषद गट फुलवळ सर्कलमधील पदाधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांची कार्यशाळा घेण्यात आली. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर, सरपंच नारायण वाघमारे, वैजनाथ परोडकर, उपसरपंच गंगाधर चांडोळकर, जिल्हा प्रशिक्षण समन्वयक विश्वनाथ माशाळकर, मिनी बीडीओ प्रदीप सोनटक्के, समाजप्रवर्तक वामन सोनटक्के यावेळी आदींची उपस्थिती होती. दिनांक सोळा मार्च पासून राष्ट्रीय ग्रामीण पेयजल जागृती सप्ताह सुरू असून या सप्ताहामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध पाणी व स्वच्छतेविषयी जागृत करण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्याचे राज्यात सर्वाधिक शौचालय बांधून राज्यात एक आदर्श निर्माण केला आहे. केवळ शौचालय बांधून चालणार नाही, तर गावात कायमस्वरूपी स्वच्छता राहण्यासाठी लोकांचा सहभाग आवश्यक आहे. ग्रामीण भागात शुद्ध पाणी मिळवण्यासाठी राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजना गावस्तरावर राबविण्यात येते. फुलवळ सर्कलमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये शुद्ध पाणी उपलब्ध करून देण्यासाठी मागास क्षेत्र अनुदान निधी योजनेतून जलशुद्धीकरण यंत्रणा बसविण्यात येणार आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. मागास क्षेत्र अनुदान निधी योजनेअंतर्गत बोलताना त्या म्हणाल्या की राज्यात बारा जिल्ह्यात ही योजना चालवली जात असून गावाचा विकास करताना ज्या योजना इतर योजनेत बसत नाहीत अशा योजना मागास क्षेत्रात निधीतून करता येतात. शालेय गुणवत्ता, टंचाई भागात जलसंधारणाच्या योजना, विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी उपाययोजना अशा महत्त्वाच्या व वेगळ्या योजना मागास क्षेत्र अनुदान निधीतून घेतल्या जाऊ शकतात. याचा उपयोग लोकप्रतिनिधी, अधिकारी व कर्मचारी यांनी करावा, असे आवाहन जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. कंधार तालुका जुना असला तरीही तालुक्याचा व्हावा तसा विकास झालेला नाही. शहरात स्टेट बँक ऑफ हैदराबाद ही एकच राष्ट्रीयकृत बँक असल्याने या बँकेत ग्राहकांची नेहमीच गर्दी असते. मात्र तासनतास रांगा लावूनही कामे वेळेवर होत नसल्याने ग्राहकात संतापाची लाट पसरली आहे. State bank of Hyderabad he bank शहरात गेली अनेक वर्षापासून कार्यरत आहे. या बँकेत सर्वात जास्त ग्राहक आहेत. ही एकमेव राष्ट्रीयकृत बँक आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार, स्वातंत्र्य सैनिक, माजी सैनिक, सेवानिवृत्त कर्मचारी, विविध कार्यालयाचे कर्मचाऱ्यांचा पगार तसेच जिल्हा परिषद शाळेचे आणि संस्थेच्या शिक्षकांचा पगारही याच बँकामार्फत होतो. आणि केंद्र शासनाच्या वतीने जनतेला जनधन योजना उघडण्यात येत असल्याने ग्राहकांची कामे वेळेवर होत नाहीत. सर्वसामान्यांना खाते उघडण्यासाठी एक ते दीड महिना वाट पाहावी लागत आहे. काही जणांचे भरलेले फॉर्म सापडतात, त्यामुळे ग्राहकांना बँकेत कामासाठी फेऱ्या माराव्या लागत आहेत. या राष्ट्रीयकृत बँकेसह इतर एक ते दोन कसच्या बँकेच्या शाखा उघडण्यात आल्यावर होत असलेली ग्राहकांची गैरसोय कमी होईल. तसेच स्टेट बँक ऑफ हैदराबाद शाखेच्या कर्मचाऱ्यांवर पडत असलेला ताणही कमी होईल. या सर्व सामान्य ग्राहकांची कामे वेळेवर होतील.
असे असले तरीही कोणीही पदाधिकारी कसलीही राष्ट्रीयकृत बँकेची शाखा कंधार येथे उघडण्यासाठी हालचाल करीत नाही. तरी या प्रकारामुळे अनेक संकटांना ग्राहकांना तोंड द्यावे लागत आहे. तेव्हा ग्राहकांची होणारी गैरसोय कमी करण्यासाठी जिल्हाधिकारी शहरात आणखी एक राष्ट्रीयकृत बँकेची शाखा सुरू करण्याबाबत संबंधितांना आदेश द्यावे अशी मागणी ग्राहकातून होत आहे. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हापूस आंब्याचा आमरस खा आणि गुढीपाडवा साजरा करा.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तालुक्यातील अंजनी येथे गेल्या पंधरा दिवसापासून पूर्णतः चोवीस तास विद्युत पुरवठा खंडित असून गावाचे लोकप्रतिनिधी व प्रशासकीय कर्मचारी यांचा पत्ता नसून गावकऱ्यास विविध अडचणींचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे गावकऱ्यास संतापाची लाट पसरली आहे. अंजनी या गावात गावची लोकसंख्या तीन हजार पाचशे एवढी असून नऊ सदस्य संख्या असलेली ग्रामपंचायत आहे. भाजपा तालुका अध्यक्ष याच गावचे गेल्या पंधरा दिवसापासून विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. यामुळे गावात पाणी असून सुद्धा केवळ विद्युत पुरवठा सुरळीत नसल्यामुळे गावकऱ्यांना एक किलोमीटर अंतरावरून एका विहिरीतून पाणी आणावे लागते, तर ज्वारी दळून आणण्यासाठी बाहेरगावी जाण्याची वेळ आली आहे. यामध्ये गावातील सर्वच मोबाईल चार्ज नसल्यामुळे बंद झाले.
यामध्ये तर तरुण वर्गात कमालीचे संताप पाहावयास मिळाला. गावात अशी परिस्थिती असल्यामुळे अनेक वेळा विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना व लाईनमॅन यांना याची कल्पना दिली, कोणी लक्ष द्यावयास तयार नाही. गावची अत्यंत गंभीर बाब अशी की गावचा सरपंच नायगाव, उपसरपंच बामणी मुक्कामी राहत असून ग्रामसेवक दोन दोन महिने गावात येत नसल्याने गावकऱ्यांनी सांगितले. वातावरणाच्या बदलामुळे तापीचेही काही रुग्ण तालुक्यात आढळून येत आहेत. अशात या गावकऱ्यांवर विहिरीचे पाणी पिण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत संबंधित अधिकाऱ्यांनी याकडे तात्काळ लक्ष देण्याची नितांत गरज असून बिलोली तालुक्यातील अंजनी येथे वीज पुरवठा सुरळीत करून द्यावा अशी संपूर्ण गावकऱ्यांची मागणी आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. प्रशासनाच्या कामकाजाचा चालढकलपणाच्या वाट्यावर रामतीर्थ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र बांधकामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी व दोषींवर कारवाई व्हावी यासाठी वसमते यांनी पाठपुरावा केला. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी जिल्हा परिषद समोर उपोषणास बसले. त्यावेळी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाने त्यांना लेखी चौकशीचे आश्वासन दिले होते, परंतु ते सुद्धा हवेतच वेधले व आजपर्यंत त्याची काहीही चौकशी झालेली नाही. म्हणून आता नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन कारवाई करण्यासंबंधी व चौकशी करण्यासंबंधी विनंती केली आहे व तोपर्यंत शासनाने पर्यायाने जनतेचे पैसे अदा करू नयेत व नुकसान करू नये, अन्यथा आत्मदहनाचा इशारा वसमते यांनी दिला आहे व तसे निवेदन त्यांनी बाकी यंत्रणेलाही पाठवले आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पाकने शेवटचा मौकाही गमावला, उपांत्य सामन्यात कांगारूंची भारताशी लढत. रायबरेलीत रेल्वेचा भयंकर अपघात, तीस ठार एकशे पन्नास जखमी. पिण्याचे शुद्ध पाणी मिळाल्यास नागरिकांचे आरोग्य चांगले राहील यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत, वर्षाताई भोसीकर. कंधारमध्ये एकच राष्ट्रीयकृत बँक ग्राहकांची गैरसोय. बिलोली तालुक्यात अंजनी गाव पंधरा दिवसापासून अंधारात, वीज पुरवठा चालू करा, नागरिकांची मागणी. मनोहर वसमते यांचा आत्मदहनाचा इशारा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.